आणि तो वेळेस घेईन ते घेईन ते ओबीसी घेईन घेईन ते घेईन ते ओबीसी काय त्याचे लाड चालले ते कळत नाही मला काही कल्पना नाही मी आज दिवसभर जे आहे थ्रोट इन्फेक्शनच्या मुळे डॉक्टर आराम करा मी पण तुमच्याकडून कळलं तर ठीक आहे ते गेले असतील दिलं त्यानंतर सरकार पुन्हा भेटायला जात आहे ज्या पद्धतीने माझ्या नादी लागू नका कोणाच्या नादी लागू नका त्याच्या त्याच्या नादी कोण लागते अरे आम्ही जे आहे आमच्या ओबीसीच्या वर आक्रमण करायचं नाही कोणी हा आमचा लढा आहे तुम्ही ओबीसीचं तुम्ही वेगळं मराठा समाजाला आरक्षण घ्या आमचा विरोध नाही आणि तो वेळ कारण घेईन ते घेईन ते ओबीसीच घेईन घेईन ते घेईन ते ओबीसी काय त्याची लाड चालले ते कळत नाही परंतु या राज्यामध्ये चोपन्न टक्के ओबीसी आणि बाकीचे सगळे मागासवर्गीय हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं की अशा रीतीनं कुठल्याही लहान समाजावर अन्याय जर करत असतील तर महाराष्ट्रातल्या अगदी विचारवंत मराठे सुद्धा त्याला विरोध केल्याशिवाय राहणार नाही चौपन्न लाख नोंदी सापडली उघड करत नाही म्हटलं ते बघू ना खरं खोटं बाहेर पडेल ना आणि आमचा लढा शेवटपर्यंत सुरू राहील जोपर्यंत आमच्यावरचं आक्रमण जे आहे ते दूर होत नाही आमचा लढा सुरू राहील सभा होती, होती। गर्दी कमी होती मला कळलं गर्दी कमी होती पण मला सुद्धा कालपासूनच या थ्रोट इन्फेक्शन सुरू झाल्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही तुम्ही जरा थोडं आराम करण्याची गरज कारण उद्या परत ठाण्याजवळ कुठेतरी भिवंडीजवळ मिटिंग आहे त्यामुळे सारखं तुम्हाला हे करून तुम्ही आणखी वाढेल ते पण ठीक आहे माझा आराम केला मी मला काही माहिती नाही आहे कदाचित त्यांना वेळ कमी मिळाला असेल काही कारण असतील मला काही कळतं सभा होणार चोवीस तारखेच आम्ही सगळी आम्ही सगळीकडे मिटिंग घेणार आणि आमचं जागरण चालू राहणार सभा लहान असेल मोठा असेल त्याची आम्हाला परवा नाहीये तुमच्याद्वारे जे आहे सभा सगळीकडे पोहोच फक्त जरा वगैरे थोडस तारखेला पुन्हा त्यांनी सांगितलं की चोवीस तारखेला मराठा समाजाची बैठक होईल आणि त्या ठिकाणी आंदोलनाच्या दिवशी ठरणार आहे त्यांना काय करायचं ते ते करते आम्हाला काय करायचं ते आम्ही करू सरकारला काय करायचं ते सरकार करेल हा ठीक आहे तो करणार समाधान काय आणि आमच्यावर आक्रमण झालं तर आम्ही असमाधान व्यक्त करणार सरकार कुठंतरी त्यांच्या समाधानासाठीच काम करतो नाही आता सरकारला जे आहे हे राज्यातील सर्व लहान मोठ्या घटकांकडे पाहून काम करायचं असतं एका घटकाकडे झुकून सरकारला काम करता येणार नाही सरकार सगळ्यांचं असतं भिवंडीच्या मेळावाला उपस्थित राहणार बहुत मला असं म्हणून आज आराम केला आहे मी काय आणि मुंबईच्या गेल्यानंतर म्हणजे सकाळीच परत डॉक्टरकडे दाखवून नंतर मी जाईन मीटिंगला हो जा। उद्या